इथे माझ्या मोठ्या मुलांनी पहिले पूजा करून घेतली. त्याच्यानंतर आम्ही सर्वांनी पूजा केल्यानंतर आम्ही दोघांनी एका जोडीने पूजा केली आणि मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडली होती. तर इथे जे दिवे लावले ना, ते पाणी टाकून दिवे लावतात ते दिवे आहेत आणि इतके छान वाटत होते. त्याच्यानंतर आहे ना मी गॅसची पूजा केली. मी दर दिवाळीला गॅस आणि दरवाजाची पूजा करते, कारण की म्हणजे एक लक्ष्मीचं प्रतीक आणि एक अन्नमातेचं, अन्नपूर्णेचं. तर इथे तुम्ही दर दिवाळीला निदान पूजा केलीच पाहिजे, कारण की काय असतं, आपण इथे गॅसवर अन्न शिजवतो आणि आपल्या घरात कधीही अन्नाची कमतरता पडू नये, जे म्हणजे अन्न खाल्ल्यानंतर उरावे असं म्हटलं जातं. तर दर दिवाळीला ही पूजा केलीच पाहिजे आणि मनोभाव प्रार्थना केली पाहिजे की आमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता पडू नये आणि अन्न शिजवल्यानंतर हे खाऊ नये, उरावे, कोणी आलं तर उपाशी पोटी जाऊ नये अशी प्रार्थना करावी. आणि ही मी दर दिवाळीला पूजा करते. त्याच्यानंतर बाहेर इतकं छान मस्त आकाशकंदील लावलं होतं. ही सगळी सजावट माझ्या मोठ्या मुलाने केली होती. तर आता तो मोठा झाला आणि तो सगळे कामं करतो. आणि इथे मी आज रांगोळी काढली होती. तर इतकी छान मस्त रांगोळी काढलेली होती. तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर मी इथे दिवे वगैरे सगळं लावलेत आणि सकाळपासून जी धावपळ होती तर ती संध्याकाळी इतकं छान असा आनंद वाटत होता की आपण एवढी धावपळ दिवसभर करतो आणि तो एक आनंदाचा क्षण की सर्व कडे उजेड छान असं वाटत होतं. दिवे लावलेले होते, घरात पूजा वगैरे होती. तर मी मनोभाव सरांना हेच प्रार्थना करते की सर्वांच्या घरात सदैव असंच उजेड असो आणि सदैव आनंद असो. ते हॅपी दिवाळी.